महाराष्ट्रातील जनतेची लढाई आता महाराष्ट्र विरोधकांशी असल्याचं मत आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र विरोधकांकडून मराठी माणसाला संपवण्याचा प्रयत्न केला जातोय असंही ते म्हणाले. अनेक प्रकल्प गुजरातला पळवण्यात आले. 105 हुतात्म्यांनी जीव देऊन मुंबई आणि महाराष्ट्र घडवलाय. त्यामुळे गुजरात्यांपासून महाराष्ट्र वाचवण्यासाठी uddhav ठाकरेंना साथ द्या असं आवाहन आमदार वैभव नाईक यांनी पडवे येथे केलंय.
बबन बोबडे यांनी सांगितल्यावर मला आनंद या गोष्टीचा होतोय. कालच शिवसेनेच्या विरोधात निवडणुकीचा निकाल लागला, परंतु आज 500 किलोमीटर दूर असलेल्या या गावामध्ये आज पुन्हा एकदा शिवसेनेवर आपण एवढ्या मोठ्या संख्येने विश्वास दाखवतात, हीच खरं तर शिवसेनेची ताकद आणि सर्वसामान्यांची ताकद आहे. खरं तर आज लढाई ही शिवसेना एक पक्ष म्हणून नाही, तर आज लढाई महाराष्ट्राची लढाई झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये खरं तर आता खासदारकीची निवडणूक आहे. आपले खासदार विनायक राऊत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहायचं आहे. परंतु ही लढाई आता निवडणुकीची लढाई पक्षापक्षावर नाही, तर ही लढाई आता महाराष्ट्राची लढाई आहे. महाराष्ट्रावर संकट आलंय आणि त्या संकटाला आपल्याला सामोरं जायचं.